नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, राज्यातील या 3 जिल्ह्यातील 1875 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून 37,40,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. बघा मित्रांनो, राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक 22/7/2023च्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. जून 2025 या कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि मित्रांनो सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 37,40,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, ही रक्कम राज्यातील या 3 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जिल्हे बघू शकतात, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही साईडला विभाग बघू शकतात, कोकण विभाग. तर मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा देण्यात आला आहे, कालावधी देण्यात आली आहे, बाधित शेतकरी संख्या देण्यात आला आहे. तर मित्रांनो, बाधित क्षेत्र हेक्टर देण्यात आला आहे आणि मित्रांनो निधी म्हणजे रक्कम देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पहिला जिल्हा बघू शकतात. रायगड जिल्ह्यातील 980 शेतकऱ्यांसाठी 11,81,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यात 560 शेतकऱ्यांसाठी 12,96,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 375 शेतकऱ्यांसाठी 12,63,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे एकूण या 3 जिल्ह्यातील 1875 शेतकऱ्यांसाठी 37,40,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या 3 जिल्ह्यातील 1875 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva Yojana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.